अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. जगातील सर्वात मौल्यवान रत्न म्हणजे मेहनत आणि आयुष्यातील सर्वोत्तम साथीदार म्हणजे आपला आत्मविश्वास. माऊली म्हणतात, चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध हा कमी होत नसतो. म्हणजे ज्याचे कर्म चांगले असते तो कधी संपत नसतो. माणसाच्या परिचयाची जरी सुरुवात चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार, व्यवहार आणि कर्मानेच होते. गुणदोष तर प्रत्येकातच असतात. जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला दोषच दिसतात. समोरच्याला पारखून घ्यायचं की तपासून घ्यायचं हे आपण ठरवायचं असतं. हातातलं गेलं तरी नशिबातलं कोणीच घेऊ शकत नाही, कारण फुटकाचं पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. सर्वांचं चांगलं व्हावं ही भावना ठेवावी, परमेश्वर तुमचं कधीच वाईट होऊ देणार नाहीत. जगाला काय आवडतं ते लिहू नका, तुम्हाला जे आवडतं ते लिहा. उद्या तुमचं वाटणं जगाची आवड बनेल. सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही, अपमान झाला तरी जो क्रोधात होत नाही आणि क्रोध उत्पन्न झाला तरी जो कठोर शब्द उच्चारत नाही तो मनुष्य सर्वश्रेष्ठ असतो. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी टाईप करायला मात्र विसरू नका. माऊली म्हणतात, माणसाने सोनं व्हावं किंवा सोन्यासारखं व्हावं असं आपण नेहमी म्हणतो, परंतु सोन्याचा तसा उपयोग काय? तिजोरीपुरता किंवा शोभेपुरतं किंवा एखादी गरज भागवणं, बस एवढंच ना. परंतु मला वाटतं माणसानं आयुष्यात काही व्हायचं असेल तर परीस व्हावं, जिथं जावं त्याचं सोनं करून यावं. दुःख विसरायचं असेल तर स्वतःला हसायला शिकावं आणि आनंद हवा असेल तर इतरांना हसायला शिकावं. एक लक्षात ठेवा, आयुष्यात सगळं काही विकत घेता येतं, पण कोणाचं मन आणि कोणाच्या भावना कोणीच विकत घेऊ शकत नाही. माऊली म्हणतात, मोडतोड करायला ज्ञान लागत नाही, परंतु तोडजोड करायला मात्र खूप मोठे मन लागते. सगळ्यात सुंदर नाते डोळ्यांचे आहे. एकत्र उघडता, एकत्र मिटतात, एकत्र रडतात, एकत्र झोपतात, तोही आयुष्यभर एकमेकांना न भेटता न पाहता. व्यक्तिमत्व ते असतं जे प्रत्येक मानवाच्या देहात एक पाप पुरुष आणि एक पुण्यपुरुष असतो. ह्याचे ज्यावेळी विभाजन होऊन पाप पुरुष निघून जातो तेव्हा तिथंच मुक्तीची अवस्था असते.
आपले विचार हेच आपल्या भविष्याचा चेहरा आहे. नकारात्मक विचार केला तर प्रत्येक संधीमध्ये आपल्याला अडचणी दिसतात आणि सकारात्मक विचार केला तर प्रत्येक अडचणीमध्ये आपल्याला संधीच दिसते. स्वामी भक्तांनो, प्रत्येक माणसात देव असतो, पण तुम्ही मंदिरात का जाता? खूप सुंदर उत्तर. वारा तर उन्हातही वाहतो, पण त्याचा आनंद सावलीत बसल्यावरच मिळतो. तसेच देव सगळीकडे असतो, परंतु त्याचा आनंद हा मंदिरातच मिळतो. एक लक्षात ठेवा, बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही. मीपणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नाहीत. कोणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही. कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि चांगले विचार असल्याशिवाय आयुष्य कधी घडतच नाही. दगडासारख्या कठीण परिस्थितीवर घाव घालण्याची जिद्द असली की मूर्तीसारखी सुंदरता आयुष्याला लाभते. स्वामी भक्तांनो, सत्याची महानता फार मोठी आहे. सत्य बोलणारा मनाने शांत असतो. सत्याचे परिणाम कसेही झाले तरी त्याला तोंड देतो, कारण त्याला माहिती असते विजय हा सत्याचाच होतो. कौतुक करणाऱ्या शेकडो व्यक्तीपेक्षा प्रोत्साहित करणारी एक व्यक्ती सोबत असावी, जी आयुष्यातील सर्व नकारात्मकतेला पुरून उरेल. माऊली म्हणतात, जो तुम्हाला हक्काने बोलतो त्याला प्रत्युत्तर देत बसू नका. मात्र जो केवळ तुमच्यावर हक्क गाजवत राहतो त्याच्यासमोर निरुत्तर राहू नका, कारण हक्काने बोलणारा तुम्हाला जीव लावत असतो, तर तुमच्यावर हक्क गाजविणाऱ्याला तुम्हाला कमजोर समजत असतो. कडू गोळी चावली नाही गिळली जाते, तसंच जीवनात अपमान, अपयश, धोका यांसारख्या कडू गोष्टी सरळ गिळाव्यात. त्याला चावत बसू नये. त्याला चावत बसाल, आठवत राहाल तर जीवन आणखीन कडू. स्वामी सांगतात, आकाशाला भिवून पळाले तरी कुठेही आकाश हे असणारच. त्याप्रमाणे कुठेही गेले तरी देह, मन आणि त्याचबरोबर त्याचे भोगही आपल्याबरोबर येणारच. म्हणून आपल्या वाट्याला आलेले कर्माचे भोग समाधानी भोगायला शिकावे. आपल्या प्रत्येक कर्माचा साक्षी स्वामी आहे असे समजून वागावे, म्हणजे दुष्कर्म हातून घडणार नाहीत. दुसऱ्याचे घर जाळले हे कळल्यावर एकाने त्यास पत्र लिहिले की भगवंतावर विश्वास ठेवून समाधानात राहावे. पुढे त्याचे स्वतःचे पैसे बँकेत होते, ते बुडाले तेव्हा तो रडू लागला. लोका संगे ब्रह्मज्ञान पण करोडो पापशन असे नसावे. जे आपण दुसऱ्यास सांगतो तेच आपण आपणास सांगावे. आज आपल्याला समाधान का मिळत नाही तर आपला अभिमान त्याच्या आड येतो. कर्म करीत असताना किंवा केल्यावर त्याबद्दल अभिमान झाला नाही तर आपल्याला भगवंतांचे प्रेम लागून समाधानाची प्राप्ती होईल यात शंका नाही. माऊली म्हणतात, पायाला झालेली जखम जपून चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम आयुष्यही जगायला शिकवते.
कोणी मागायला आला तर त्याला नाही म्हणू नये, त्याला काहीतरी द्यावेच. दुसऱ्याचे द्रव्य मला यावे अशी बुद्धी कधीही ठेवू नये. भक्ती मार्गातली पहिली पायरी म्हटली म्हणजे मोबदल्यारहित निष्काम निस्वार्थी परमात्मा स्मरण करणे. आणि शेवटची पायरी म्हणजे आपण स्वतःला विसरणे, देहबुद्धी विगलित होणे ही होय. माऊली म्हणतात, जिथे तुम्ही राहता तिथे सद्गुरू आहेत असेच तुम्हाला वाटते आणि समाधान होते, हीच त्यांची खरी कृपा होय. श्रद्धेने जे काम होते ते तापश्चर्याने होत नाहीत. आपल्या गुरूंनी सांगितल्याप्रमाणे वागावे हाच आपला परमार्थ समजा. गुरु म्हणजे साक्षात परमात्मा, याची आज्ञा पाळणे हीच आपली तापश्चर्या. याहून वेगळे काही करण्याची गरज नाही असे न वाटावे. माऊली म्हणतात, आपली कल्पना भय निर्माण करते. भगवंत मला सांभाळणारा आहे ही वस्तुस्थिती आहे. भगवंत नामस्वरूप आहे. आपण अंतर्यामी त्यांच्या नामात गुंतून राहिलो तर त्यांचे साहाय्य कसे मिळते याचा अनुभव आपोआप येईल. माझे कर्तव्य मी केले आहे ना, ते करीत असतात मी अनिती अधर्माने वागले नाही. आता जे व्हायचे ते होऊ दे, कुठे काळजी करा. ही वृत्ती ठेवून जगात जो वागेल ना तोच मनुष्य सुखी होईल. माऊली म्हणतात, गुरु आज्ञेत राहणे म्हणजेच आपला मान, अभिमान, शहाणपण हे सर्व गुंडाळून ठेवून गुरु संगतीत तसे सबब न सांगता वागणे. भगवंतांच्या प्राप्तीचा आड येणारे नाहीसे व्हावे म्हणून तळमळणारा जो असतो त्याचे साधन बरोबर चाललेले असते. स्वामी भक्तांनो, परिस्थिती विरोधात जाते तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. हे कलियुग आहे, इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला लुटलं जातं. ज्याप्रमाणे मुंग्यांची राणी जागेवरून हलवली की त्याच्या मागे असणाऱ्या हजारो मुंग्या तिच्याबरोबर नाहीशा होतात, त्याचप्रमाणे एक देहबुद्धी काढून टाकली की आपल्या मनात उठणारे हजारो संकल्प नाहीसे होतात. या देहबुद्धीच्या पलीकडे गेल्यावर जे ज्ञान होते त्यालाच आत्मज्ञान म्हणतात. असे आत्मज्ञान झाल्यावर जे पूर्ण समाधान मिळते तेच खरे भगवंतांचे दर्शन असते. एक लक्षात ठेवा, ज्यांच्यात म्हणावे मी सुख त्यातच उद्भवते दुःख. जिथे ठेवावी आस त्यांचे बनवावे लागते दास. परिस्थिती नसे बंधनास कारण असे आपलेच मनाची ठेवण. परमार्थ कधी करीत असताना वाईट विचार आले म्हणून घाबरण्याचे कारण नाही. ज्यावेळी वाईट विचार मनात येतील त्यावेळी भगवंतांचे नाम घेतले तर त्या विचारांची मजल होते आणि पुढे जाणार नाही. शंका घ्यायचीच झाली तर नाम चालून ठेवून घ्या, म्हणजे ते नामाचं शंकेचे निरसन करील आणि विकल्पांनाही हळूहळू पायबंद घालेल.
मन परमेश्वराला अर्पण करावे व दुसरीकडे गुंतू नये. एकदा अर्पण केलेल्या मनाला जर पूर्ण विषयाचा आनंद झाला तर ते आपण अर्पण झाले नाही असे समजावे. माऊली म्हणतात, आपल्याला झोप लागली की काय जाते आणि जागे झाली की काय येते ही नित्याचे असूनसुद्धा आपल्याला कळत नाही. जगणे म्हणजे शरीरात चैतन्य असणे होय. चैतन्य हे केवळ सच्चिदानंदात्मक आहे. म्हणून जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत भाविक आनंद असलाच पाहिजे. हा आनंद आपण भोगावे कृतीमध्ये आनंद आहे, फळात किंवा फळाच्या आशेत तो नाही. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, मी इथे नाही, मी तिथे नाही, मी गेलो नाही, मी जात नाही, मी फक्त एका नामातच आहे. ज्यांच्यामुळे भगवंतांचे नाम आहे त्यांच्या मागे पुढे मी आहेच. नामात किती प्रचंड शक्ती आहे अनुभव घेऊनच तुम्ही पहा. चोरी करण्याकरिता आलेल्या चोराला त्याला चोरी करू दिली नाही तर त्याचे मन दुखवेल, म्हणून चोरी करून देणे हे योग्य म्हणता येईल का? सारांश प्रत्येक गोष्टीत सारासार विचारांची गरज आहे. माऊली म्हणतात, ज्या दिवशी मी तुम्हाला अनुग्रहण देऊन आपला म्हटले त्या दिवशीच सर्व प्रापंचिक आणि पारमार्थिक जबाबदारी गुरुवर सोपवून तुम्ही मोकळे झाला. स्वामी भक्तांनो, मनाने नेहमी स्वामीच आहे ही भावना ठेवावी. माऊली म्हणतात, वासना ही विस्तवासारखी आहे. ज्या विस्तवाने सुंदर स्वयंपाक करून कडक आणि ताजे अन्न खायला मिळते तोच विस्तव जर घरावर ठेवला तर घर जळून टाकतो. त्याचप्रमाणे वासना भगवंताकडे वळली तर माणसाला आनंदरूपी बनवते, पण जर विषयाकडे वळली तर त्याला दुःखामध्ये लोटते. आत्मा हा समुद्र आहे तर जीव हा त्याची अगदी लहान थेंब आहे. त्याची ओळख होऊन आत्म्याशी समरस होणे हेच खरे तत्त्वज्ञान आहे. ज्या ग्रंथाच्या श्रावणाने भगवंताविषयी प्रेम उत्पन्न होते, ज्याच्या योगाने विरक्ती उत्पन्न होते, अनियतीचे वर्तन टाकून नीतिमार्ग, धर्ममार्ग याचा अवलंबून करावासा वाटतो तो सद्ग्रंथ. उदाहरणार्थ माऊली म्हणतात, आत्मपरीक्षा करून स्वतःमधील अवगुणांच्या बीजाचे उच्चाटन करणे हे एक मोठे साधन आहे आणि ह्या साधनास भगवंत नामस्मरणासारखे दुसरे साधनच नाही. आपली बुद्धी आपल्याला समाधानप्रत नेत नाही तर दुसऱ्याची मदत घेणे आवश्यक आहे. अशा वेळी ज्यांची मदत आपण घेतो त्यांची आपण ऐकायला नको का? जो शिष्य आज्ञा पाळतो त्याला पेटणे गुरुला भागच घडते.
स्वामी भक्तांनो, जे मिश्रण आहे ते पचायला कठीण असते. उदाहरणार्थ भाजी मिश्रण नसलेले एकच शुद्ध अन्न पचायला सोपे असते. हे जसे खरे त्याचप्रमाणे आपले अंतःकरण अगदी शुद्ध असावे, म्हणजे ते सर्वांसाठी लवकर मिसळते. आपण आपल्या अंतःकरणामध्ये स्वार्थाचे मिश्रण असल्यामुळे ते स्वार्थामध्ये स्मरण होऊ शकत नाही. जगातले आपले समाधान किंवा असमाधान ज्या वृत्तीने आपण जगाकडे पाहतो त्यावर अवलंबून असते. माझ्याकरिता मी नसून मी लोकांकरिता आहे, माझ्याकरिता जग नसून मी जगकरिता आहे, ही वृत्ती आपण ठेवावी. माऊली म्हणतात, परमात्म्याच्या नजरेखाली तो पाहत असताना आपण सर्व कर्मे करीत आहोत अशी जाणीव असणे आवश्यक आहे. यामुळे आपण आपल्या हातून वाईट कृत्य कधी घडवितच नाहीत. समजा काही लोकांनी इथे यायचे ठरविले. एकाने विचार केला की आपण पायीच जाऊ, दुसरा बैलगाडीने निघाला, तिसऱ्याने आगगाडीने प्रवास केला, तर चौथा मोटारीने आला. सर्वजण जर एकाच ठिकाणाहून निघाले तर साहजिकच मोटारीने येणारा सर्वात लवकर पोहोचेल. म्हणजे ज्याच्याची संगत केली त्या वाहनांचे गुणधर्म त्याला विनासायास लाभले. संगतीचा परिणाम विनासायास आणि बराचसा नकळत होत असतो. व्यसनी किंवा विषयी माणसाची संगत ही अशी तापदायक, घातक असते. उलट सत्पुरुषांची संगत ही उत्तम लाभदायी ठरते. सत्संगीपासून सद्वासना आणि सद्विचार प्राप्त होतात. तर स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला स्वामी माऊलींचे संदेश पाहायचे असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.